राधे राधे. आजचा माझा थंबनेल बघून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की काय झालं नक्षत्राचं, तर ते मी पुढे करणार आहे. आपल्या एका ताईंनी मला राहूविषयी सांगायला सांगितलं. बाराही घरात राहू कसा वागतो, कसा त्याचे मूड असतात ते. आधीच मी पहिलंच सांगते की अख्ख्या महासागरातला जेमतेम एक थेंबसुद्धा माझ्याजवळ अजून नाही आहे ज्योतिषशास्त्रा शास्त्रातला. पण मला असं वाटतं की जे काय थोडंसं मला माहिती आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला त्याबद्दल सांगते, त्याचे उपाय पण सांगते थोडे. एक तर परवा सांगितलं तो पण रिपीट करते, कारण त्या ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांना कळेल. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जर त्या थोडा त्रास असेल तर तुम्ही नक्की एखाद्या चांगल्या ज्योतिषाला त्याचा उपाय नक्की विचारू शकता. पण ज्योतिषी चांगला पाहिजे, पैशापेक्षा तुमच्या रिझल्टकडे त्याचं लक्ष पाहिजे, कारण आजकाल ज्योतिषांचा अगदी सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळेच मी विचार केला की आपण थोडंसं ज्योतिषाचा अभ्यास करावा, त्याने जास्त मला त्याची माहिती मिळेल खरं काय आहे. आणि शेवटी मी तुम्हाला जे सांगितलं ते तर तुम्ही नक्की लक्षात ठेवा की आपली जी म्हणजे कर्म असतात की आपलं जे हे असतं ते ते आपल्याला भोगायलाच लागतं. फक्त ते सहन करायची ताकद किंवा ते लाईट होण्यासाठी आपल्याला ज्योतिष फक्त गाईड करतं, हे अगदी लक्षात ठेवा. ह्याचं कारण मी आणि समजा आपण असं म्हणतो ह्या जन्मात तर मी काहीच नाही केलं आहे मग मला का त्रास, तर नक्कीच लक्षात ठेवा की पूर्वजन्मीचा आपल्याला काहीतरी असते जे पुण्य किंवा पाप जे काही असतं त्यामुळे आपल्याला ह्या जन्मात भोगायला लागतं. नाही तर तुम्हाला मी बरेच वेळा सांगितलं, ते उदाहरण मी परत देते की अहमदाबादचा जो प्लेन क्रॅश झाला त्यात कित्येक लहान मुलं गेली आहेत, होरपळून गेली आहेत. तर का बरं, त्यांनी तर काय पाप म्हणजे माहिती पण नाही त्यांना, अशी इतकी निरागस होती. किंवा कुठे ट्रेन ॲक्सिडेंट होतो किंवा कुठे आता ते तो आतर अतिरेकींचा हल्ला झाला जिथे श श्रीनगरमध्ये, तिथे खूपच निरपराध लोकांना मारलं गेलं. आता त्यांचा अपराध काय होता? तर अशा वेळेला आपल्याला वाट म्हणजे आपल्याकडे हे ह्याच्यावर माझा तरी शंभर टक्के विश्वास आहे, नाहीतर का व्हावं? जर का एवढी एवढी लहान मुलं होरपळून मरतात, त्यांनी बिचाऱ्यांनी काय पाप केलं असेल? काही पाप केलं नसणार. पण तरी हे झालं म्हणजे नक्कीच हे मागच्या जन्मीचं काहीतरी असतं आपलं देणं म्हणून होतो. मग म्हणून हे जे सगळे जे मोठे मोठे ज्ञानी लोक आहेत, गुरु लोक आहेत, ते काय सांगतात की तुम्ही मग आता हे परत भोगायला लागतं, तुम्हाला सुटका नाही. आज कृष्ण म्हणून भगवद्गीता एकदा तरी वाचली तर आपल्याला खूप लक्षात येतं की कृष्ण सांगतो तू दुसऱ्याची काळजी करू नको, मी आहे. प्रत्येकाला आपलं चांगलं वाईट भोगायलाच लागतं, कितीही तुम्ही म्हणा. त्यामुळे आत्ता आपण जर का व्यवस्थित, उगाच कुणाचं वाईट करायचं नाही करायचं नाही, उगाच कुणाला त्रास द्यायचा नाही, आपलं कार्य आपण करायचं, म्हणजे आपली कर्मनिदान ह्या वेळची कमी कशी होतील ह्याचं नक्कीच काळजी घ्यायची. या असं कृष्ण म्हणतात की, कारण मग लोक म्हणतात मग आता ह्या जन्मी तर मी कसाही वागला तर काय, नाहीतरी भोगायला लागत नाही, तुम्हाला ह्या जन्मीचं पण भोगायलाच लागणार आहे. मग ते भोग कमी व्हावे, ते चांगलं व्हावं, पुढचा काळ आपला चांगला जावा किंवा पुढचा जन्म असेल तर तो चांगला जावा. कारण ह्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवायलाच लागतो. निदान माझा तरी आहे की मागच्या जन्मीचं ह्या जन्मी आपण सगळं निस्तरत असतो. म्हणूनच आता चांगला वागायचा प्रयत्न करायचा, कारण आपल्याला दिशा मिळाली आहे की आपण चांगलं वागलं तर आपल्याला निदान ह्याच्या पुढचा काळ, समजा लवकर मागच्या जन्माचं पाप पुण्य संपलं तर पुढचा काळ किंवा मग पुढचा जन्म तो तरी आपला सुखात जाईल. हे आपल्याला कळल्यावर आपण का मुद्दामून वाईट वागायचं, असं मला एक विचार येतो. आता मी राहूच्या बद्दल सांगते. राहू हा छायाग्रह आहे, त्याला फक्त डोकं असतं, त्याला हातपाय नसतात. म्हणजे त्याला विचार करण्याची क्षमता अस असते, नंतर समजतं, मॅन्युप्युलेशन करायचं असतं, फार हुशार असतो. आणि राहू म्हणजे ना भास, इल्युशन, भोग, हव्यास, म्हणजे ऑब्सेशन आहे राहू म्हणजे. तर तो प्रत्येक घरात कसा कार्य करतो ते आपण बघूया. मी परत सांगते, मला जे एवढंसं एक थेंब मिळाला आहे सागरातला, त्यातलं मी आपलं तुम्हाला शेअर करते. तुम्हा तुम्ही नक्की सगळ्या चांगल्या ज्योतिषाकडनं गायडन्स घ्या असं मी परत तुम्हाला विनंती करते. पण मला जेवढं माहिती आहे तेवढा मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. तर राहू जेव्हा लग्न घरात म्हणजे पहिल्या घरा घरात असतो तेव्हा ना तो स्वतःविषयी खूप विचार करतो. म्हणजे तो ती व्यक्ती असते ती स्वतःविषयी खूप, मी कसा दिसतो, मी कशी दिसते, मला लोक काय म्हणतात, माझा हा ड्रेस चांगला आहे की नाही, मी चे चांगली दिसते की नाही, माझे केस कसे आहेत, असा सतत विचार करत. कारण राहू म्हणजे इल्युशन, राहू म्हणजे ऑब्सेशन, प्रत्येक गोष्टीचा विचार जास्त करतं हे पहिल्या घरात. राहू दुसऱ्या घरात असेल तर ना तो ना एक नाही दोन मार्गाने सुद्धा पैसे कमवतो, त्याला त्याच्यासाठी मेहनत खूप करतो. पण रा राहू दुसऱ्या घरात असलेल्या माणसाचं असं थोडंसं बॅड लक असं आहे की तो एवढा मेहनत करतो, दोन प्रकारे पैसा जरी कमवत असला ना तरी घरचे लोक फारसा विच त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत. हे त्याचं बॅड लक आहे. ज्यांचा राहू दुसऱ्या घरात, ज्यांचा राहू तिसऱ्या घरात असतो ना तर तो थोडा काय करतो म्हणजे एक काम घेतो, जाऊ दे हे सोडूया, आता दुसरं, म्हणजे एक काम पूर्ण करून एका कामातच एकाग्रता दाखवायची असं राहूचं नसतं. राहू सारखा चंचल असतो, धरसोड धरसोड वृत्ती खूप असते. राहू जर का चौथ्या घरात असेल तर त्याला तसं पण भोग म्हणजे राहू म्हणजे भोगायला खूप आवडतं. चांगलं वाग, लक्झरियस, चांगलं घर असावं, चांगलं त्याच्यात दिवे असावे, चांगला टी व्ही असावा, मोठा टी व्ही असावा, मला बेड बीड छान असावा, घरचे सगळं व्यवस्थित असावं, कळलं की नाही. हे पण असतं त्यांचं, सगळं टिपटाप असावं, टॉवेल इथे पडला आहे, चपला अशा फेकल्या आहेत, हे असल्या गोष्टी त्यांना आवडत नाही. घर छोटं जरी असलं तरी कसं चांगलं असेल ह्याच्याकडे ज्यांचा राहू चौथ्या ग्रहात घरात असतो त्यांचा कटाक्ष असतो. फोन पण घेतील तर हाय फाय, कपडे पण घा घालतील तर एकदम छान, लोकांना इम्प्रेस करायचं ते नेहमी प्रयत्न करतात. पाचव्या घरात जर राहू असेल ना तर तुम्हाला माहिती आहे पाचवं घर हे ज्ञानाचं आहे, शिक्षणाचं आहे आणि मुलांचं आहे. तर रा राहू ज्यांचा पाचव्या घरात असेल ना तर त्याला असं वाटतं माझ्यासारखा हुशार मी, माझ्यापेक्षा हुशार जगात कोणी नाही, मीच जगातला पहिला हुशार, असं त्याचं असतं. खरंच एवढे हुशार नसतात ते लोक, पण ते स्वतःला समजत असतात माझ्यासारखा हुशार मी. पाचव्या घरातल्या राहूंना असं वाटतं का बघा बरं का. आणि ना जरा मुलं थोडी उशिरा होतात, कळलं की नाही. आणि सहाव्या घरात जर राहू असेल तर कसं असेल माहिती आहे का, उगाच लोकांच्या मध्ये घुसायचं आणि शत्रुत्व घ्यायचं. मला आठवत आहे माझ्या मिस्टरांचा एक मित्र आहे, तर आम्ही एकदा असंच बस स्टॉपवर उभे होतो, तर कुठेतरी अशा आमच्या रस्त्यासमोर कोणतरी दोन जण भांडत होते. तेव्हा मला हे ज्ञान नव्हतं, उगाचच घुसले ते. अरे तुम्ही कुठे चालला, जाऊन जरा बघून येतो. आणि मग उगाच ह्याला हे काय रे मारतो, ह्याला काय रे मारतो करून म्हणजे उगाचच वाईटपणा घ्यायचा. काही गरज नव्हती, तुम्हाला माहिती पण नाही कशाला भांडतायत, पण कशाला घुसता. पण हा राहू ज्यांचा सहाव्या घरात आहे तर त्यांचं नेचर असतं नको तिथे, म्हणजे फाटक्यात पाय घालणं म्हणतात ना, तशी वृत्ती असते. दा आता दा राहू जर सातव्या घरात असेल ना मंडळी, त्यांचं लव्ह मॅरेज होतो. पण लव्ह मॅरेज जरी झालं तरी त्यांचं या तर या मुलीचे आईवडील अपोज असतात किंवा मुलाचे आईवडील अपोज अपोज करतात किंवा त्यांची जात वेगळी असते, काहीतरी अडचणी असतात, त्यांचं काय ते पत्रिका जुळत नाही. म्हणजे लव्ह मॅरेज झालं तरी पटकन नंतर छान होतं, पण ते होईपर्यंत त्यांना भरपूर त्रास होतो. ज्यांचा राहू सातव्या घरात असेल त्यांना हे सांगते. ज्यांचा राहू आठव्या घरात असेल ना त्यांच्यामध्ये ना विशेष विद्या असते, काहीतरी वेगळं असतं, त्या अकल्ट म्हणा किंवा काहीतरी अशी छान विद्या असते ज्याचा त्यांनी फायदा घ्यावा. ज्यांचा राहू आठव्या घरात आहे त्यांनी असं वेगळा एखादं ज्ञान नक्की आत्मसात करावं, त्यात त्यांना यश आहे. आणि ह्यांना ना अचानक धनलाभ होण्याची शक्यता असते. अचानक या तर पुरखोत पूर म्हणजे पूर्वजांचं धन किंवा अचानक लॉटरी लागणं असं पण त्यांची शक्यता असते ज्यांचा राहू आठव्या घरात असतो. ज्यांचा नवव्या घरात असतो ना तर ते खूप अध्यात्माकडे खूप म्हणजे कसे असतात म्हणजे ते मुळात चंचलच असतात. म्हणजे एकदम भक्ती करतील, रात्रंदिवस देवाचं नाव घेतील, पूजापाठ हे करतील आणि अचानक एक दिवस वाटेल देव आहे, देव आहे की नाही कुणाला माहीत. अचानक परत त्यांना वाटतं अरे देव आहे, मग रात्रंदिवस म्हणजे अशी त्यांची वृत्ती. देव आहे पण देव नाही पण यामध्ये ते कन्फ्यूज असतात. दहाव्या ज्या घरात जर का राहू असेल, हे मी नवव्या घराचं सांगितलं हां, भक्ती व्यक्तीचं. दहाव्या घरात जर राहू असेल तर तो काम अतिशय चांगलं करतो, कामात त्यांना यश मिळतं, कामात त्यांची प्रगती असते. अकराव्या घरातला जर राहू असेल तर त्यांनी ना शेअर मार्केटमध्ये ट्राय करावा, त्यात त्यांना खूप खूप फायदा होऊ शकतो, कारण ते हुशार असतात. शेअर मार्केटचं ज्ञान त्यांच्याकडे खूप असतं. तर ज्यांचा अकराव्या घरात राहू आहे त्यांनी शेअर मार्केटमध्ये जायचा प्रयत्न करावा. बा बाराव्या स्थानामध्ये जर घरामध्ये जर का राहू असेल तर म्हणजे सगळं आहे पण हे माझ्याच हातात असावं, म्हणजे त्यांना त्याचं सगळ्यांना माहिती असतं आज ना उद्या मृत्यू होणार, पण त्यांना ते अरे बापरे हे माझ्यानंतर काय होईल, हे माझ्या हातात पाहिजे, हे माझंच आहे, हे माझंच आहे, हे माझंच आहे, असं त्यांना सारखं वाटत राहतं. आता राहू आणि चंद्र ह्यांचे जर का युती असेल तर यांची मनस्थिती ना अत्यंत, ज्यांचं वाईट असेल, आता ह्याच्यात पण ना डिग्री असतात, तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक ह्याच्या डिग्री असतात, त्याच्यावर पण अवलंबून असतं. पण मी इन जनरल सांगते की ते मा मानसिक अस्वस्थ असतात, आत्मविश्वास ज्यांचं वाईट असेल राहू त्यांचं खूपच म्हणजे त्रासात असतात ते, आत्मविश्वास कमी असतो, कळलं की नाही, आर्थिक समस्या खूप असतात त्यांना. आणि त्यांनी जरा शेअर शेअर बाजाराचं ते चांगलेच असतात, पण ते खूप सावधपणे हे सगळं करावं, कळलं की नाही. तर किंवा एकदम जर त्या एकदम चांगले असतील तर एकदम आध्यात्मिक असतात, कळलं की नाही, चांगला विचार करतात, असे असतात. आता समजा राहू ला जर शांत करायचं असेल तर मुख्य म्हणजे शिवाची भक्ती करावी. कळलं का? शिवची शिवाची पूजा करावी, त्याने राहू शांत होतो. ओम राम राहवे नमः हा त्यांचा जप आहे राहूचा. तुम्हाला जर ज्या ह्याच्यावर विश्वास, मी आपली सांगते, तुमचा विश्वास असेल तर करून बघायला ह्याच्यात काही नुकसान नाही. आणि परवा मी जे सांगितलं ते तर नक्की करावं. जर का राहू तुमचा त्रास देत असेल तर मंदिरात जावं. मंदिर हा गुरु असतो, पाणी हा चंद्रमा असतो आणि राहू इथे असतो. तर ते मंदिराचं तीर्थ प्राशन करावं, दररोज केलं तर राहू शांत होतो. दुसरं म्हणजे राहूच्या लोकांनी खोटेपणा करायचा नाही, प्रामाणिक राहायचं, लोक कुठल्याही भांडण तंटा करायचं नाही, शांत वागायचं आणि दान करायचं आणि म्हणजे चांगला सदाचार, सात्विक विचार, सात्विक जेवण आणि सात्विक बोलणं करायचं, म्हणजे राहू शांत होतो. आणि ज्यांचा विश्वास असेल त्यांनी काळे तीळ किंवा काळे उडीद दान करावे. हे झालं राहूचं. पण तरी मी परत सांगते की तुम्ही एखाद्या चांगल्या ज्योतिषाला भेटा. हे जे छोटे छोटे पॉईंट जे मला अभ्यास करताना आले, जे मी नोट काढलेले, तेच मी तुमच्याकडे घेते. मी एक टक्का पण ज्योतिष फार हे नाही, मी अभ्यास करते ज्योतिषाचा जस्ट माझ्या आत्मानंदासाठी. पण एखाद्याला जर का असं विचारावंसं वाटलं तर मी नक्की त्यांना मदत करीन. एवढंच माझं इच्छा होती, ती मी त्यांची पूर्ण केली आहे. राधे राधे.